Dabang Delhi KC Pro Kabaddi League पर्व 12चे चॅम्पियन. नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं Bol Kabaddi या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. Pro Kabaddi लीग पर्व 12 मध्ये 31 ऑक्टोबर 2025 रोजी आपल्याला फायनलचा सामना अतिशय रोमांचक पाहायला मिळाला. चला तर मग या सामन्याविषयी आपण सविस्तर माहिती घेऊया. Bol Kabaddi, आपली माती, आपला खेळ, आपला वारसा. मंडळी, अतिशय अटीतटीच्या झालेल्या फायनलच्या सामन्यात आपल्या सांघिक खेळाच्या जोरावर Dabang Delhi KC संघाने Puneri Paltan संघावर 31-28 असा अवघ्या 3 गुणांनी विजय मिळवला. Dabang Delhi KC संघाकडून नीरज नरवाल 8 रेड आणि 1 टॅकल पॉइंट, अजिंक्य पवार 6 रेड पॉइंट यांनी चांगली खेळी करत Dabang Delhi KC संघाला प्रो कबड्डी लीग पर्व 12चे चॅम्पियन बनवले. तर Puneri Paltan संघाकडून आदित्य शिंदे 10 रेड पॉइंट, अभिनेश नादराजन 4 टॅकल पॉइंट, गौरव खत्री 3 टॅकल पॉइंट यांनी चांगली खेळी केली, पण ते आपल्या संघाला पराभवापासून वाचवू शकले नाहीत. Dabang Delhi KC संघाने आपल्या अनुभवी खेळाडूंचा अनुभव, युवा खेळाडूंचा जोश आणि जोगिंदर नरवाल यांच्या प्रशिक्षणाखाली प्रो कबड्डी लीग पर्व 12चे विजेतेपद पटकवले. मंडळी, झालेल्या सामन्यामध्ये तुम्हाला कोणत्या खेळाडूने सर्वात जास्त प्रभावित केले कमेंट करून नक्की सांगा. मंडळी, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तसेच कबड्डी क्षेत्रातील सर्व माहिती आपल्या मराठी भाषेमध्ये मिळवण्यासाठी आमच्या Bol Kabaddi या युट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.